नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आज तुम्हाला हातानं बनवलेलं स्वेटर दाखवत आहे. माझ्या मुलासाठी बनवले होते मी हे. मा माझ्या दोन्ही पण मुलासाठी मी दोन बनवलेले आहेत. हे एक आहे, मोठ्या मुलासाठी बनवले होते मी. हे उलन आपल्याला मार्केटमध्ये भेटते. स्वेटरचं उलन वेगळं असते. हा व्ही गळा आहे. ही खालची साईड आहे, ही मागची साईड आहे. मागच्या साईडनं पूर्ण प्लेन आहे, हे पहा. आणि समोरच्या साईडने साधी डिझाईन टाकलेली आहे. ही ही अशी डिझाईन टाकलेली आहे. एकदम सोपी आहे ही डिझाईन. आणि ह्या गळा हे डिझाईन आहेत, याच्यावर मी हे अशा डिझाईन टाकून ठेवलेल्या आहेत. हे पहा, हे अशा डिझाईन आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा डिझाईन आहेत. एक एवढ्यामध्ये आठवण राहण्यासाठी मी ह्याच्यामध्ये विणून ठेवलेले आहेत. माझं दुसरं चालू आहे. हे आपल्याला अशा सुया भेटतात, पाच नंबर, दहा नंबर, आणि आठ नंबर. हे अशा सुया भेटतात आपल्याला. हे दुसरं चालू आहे, मी माझ्यासाठी विणत आहे. पहा, एवढं झालेलं आहे. हे खालची साईड आहे. काम चालू आहे. स्वेटरला तर खूप वेळ लागतो.
हे दुसरं चालू आहे. कसं वाटलं स्वेटर कमेंटमध्ये सांगा मला. धन्यवाद.